भ्रष्टाचारी वर्षा लहाडे हटाओ, भ्रष्टाचारी वर्षा लहाडे हटाओ.
भ्रष्टाचारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे बदली न झाल्याने डॉक्टर, परिचारिका, सरकारी कर्मचारी संघटना आंदोलनाचे निवेदन. 18 फेब्रुवारी तारखेपासून काळ्या फिती, साखळी उपोषण, काम बंद, 10 मार्च सर्व सेवा बंद आंदोलन करण्याचे निवेदन. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना विविध संघटनांनी निवेदन देत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. सविस्तर वृत्तानुसार नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या बाबतीत भ्रष्टाचार, गैरवर्तन, पदाचा दुरुपयोग, कर्मचारी व अधिकारी यांना त्रास देणे या संदर्भात वेळोवेळी पत्रव्यवहार, निवेदन, आमरण उपोषण सुरू आहे. त्याच अनुषंगाने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना मेगमो यांनी दिनांक 18 फेब्रुवारी 2025 पासून 23 फेब्रुवारी 2025 पर्यंत काळ्या फिती लावून काम करण्याची, दिनांक 24 फेब्रुवारी 2025 ते 2 मार्च 2025 पर्यंत साखळी उपोषण, 3 मार्च 2025 पासून ते 9 मार्च 2025 पर्यंत कामबंद आंदोलन, तर 10 मार्चपासून बेमुदत सर्व सेवा बंद आंदोलन करण्याचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटना, वैद्यकीय डॉक्टर, नर्स, शासकीय संघटना यांच्यात प्रचंड प्रमाणात रोष असून जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्याबाहेर बदली होत नाही तोपर्यंत जास्त प्रमाणात विरोध होण्याची एकंदरीत परिस्थिती निर्माण झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना, परिचारिका संघटना, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, अधिष्ठाता वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार यांच्यासह अतिरिक्त मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य सेवा मुंबई, आयुक्त आरोग्य सेवा मुंबई यांना देण्यात आले आहे. निवेदनावर राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना मेगमो, राज्य परिचारिका संघटना, राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना पदाधिकारी व कर्मचारी यांच्या सह्या आहेत.
नंदुरबार जिल्हा सर्व नर्सेस संघटना आणि डॉक्टर संघटना परत कलेक्टर मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे की आमच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे ह्या भ्रष्टाचार आणि मानसिक खच्चीकरण करणाऱ्या ह्यांच्यावर एक महिना झाले, अजूनसुद्धा कारवाई झालेली नाही आहे आणि त्यांना जिल्ह्याबाहेर बदलीसुद्धा करण्यात नाही आली. जर 2-3 दिवसामध्ये जिल्ह्याबाहेर बदली झाली नाही तर आम्ही आंदोलन आणि काम बंद करण्याच्या रूपरेषेने आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर डॉक्टर वर्षा लहाडे भ्रष्टाचारी अधिकारी यांना जिल्ह्या बाहेर बदली करण्यात यावी ही आमची नर्सेस संघटना करणं विनंती आहे.
आज आम्ही सगळं वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ आणि राज्य कर्मचारी संघटना, मॅगमो संघटना, नर्सिंग संघटना आणि राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आमचं जे वरिष्ठ अधिकारी आहे डॉक्टर वर्षा लहाडे, त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याबद्दल आम्ही गेल्या एक महिन्यापासून विविध याच्यातून आम्ही मागणी करतो आहे त्यांच्या जिल्ह्यातून बदली व्हावी यासाठी. तर त्यासंबंधी शासन स्तरावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तर आमचं मागणी अशी आहे की गेल्या 10 तारखेला आमच्या संघटनांकडून 10/1/2025ला एक पहिलं निवेदन दिलं गेलं होतं. त्यानंतर आम्ही मॅग्मो संघटना, नर्सिंग संघटना याद्वारे आम्ही 15/1/2025ला निवेदन दिलं होतं आणि आम्ही विनंती केली होती प्रशासनाला आणि शासनाला की या अशा भ्रष्टाचारी व्यक्तिमत्वाची चौकशी करून ताबडतोब या जिल्ह्याबाहेर बदली करावी. त्यानंतर दिनांक 17/1/2025ला विभागीय चौकशी स्थापन करण्यात आली आणि ती चौकशी समिती आल्यानंतर आमच्या ज्या तक्रारदार होते त्यापैकी तक्रारदारांनी त्याच्यात वैद्यकीय अधिकारी होते, तदर्थ वैद्यकीय अधिकारी होते, NHM भरतीमधले जे सफरर होते ज्यांच्याकडून पैसे घेण्यात आले त्या लोकांनी, तसेच नर्सिंग चे जे होते स्टाफ त्या लोकांकडून जे आर्थिक पिळवणूक झाली त्या लोकांनी त्या समितीसमोर आपले म्हणणे मांडले, गाराणे मांडले. त्यानंतर आज जवळजवळ एक महिना उलटून गेला आहे. मागच्या 17ला चौकशी समिती येऊन गेली, परंतु आजची 17 तारीख आलेली आहे, तरी आजपर्यंत त्या चौकशी समितीचा रिपोर्ट वर शासन स्तरावरपर्यंत जाऊन त्याचा निकाल आजपर्यंत लागला नाही. आणि चौकशी करताना आमची अशी मागणी होती की ह्या अधिकाऱ्याला, जे आमचे वरिष्ठ अधिकारी आहे ते आजपर्यंत विविध प्रकारे दबाव तंत्र वापरून आमच्यातले जे तक्रारदार आहेत त्या तक्रारदारांना धमकावून चौकशी समितीसमोर जे लिहून दिलं आहे त्याच्याविरुद्ध ते बोलावं असं धमकी देत आहेत आणि त्यांचे जे हस्तक आहेत त्या ऑफिसमधले त्या हस्तकांकडून ते बोलवण्यात येते आणि तिथं धमकी देऊन खोट्या पोलीस केसेससुद्धा नोंदवल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने जर ह्या म्हणजे आरोग्यसेवेत अशा प्रकारे जर वातावरण असेल आणि असा अधिकारी आपल्या याच्यात असेल तर आमचं मानसिक म्हणजे जे काम करण्याची जी मानसिकता आहे ती खराब झाली सगळ्या कर्मचाऱ्यांची. तर आमची शासनाला आणि प्रशासनाला हीच विनंती राहील की अशा दडपशाही करणाऱ्या आणि छोट्या मोठ्या गोष्टींवर म्हणजे लोकांना बोलावून आणि धमकावून आणि खोट्या पोलीस केसेस नोंदवून जर अशा गोष्टी करत असतील तर अशा अधिकाऱ्याला ताबडतोब या जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं पाहिजे, जेणेकरून या जिल्ह्याचं आरोग्यासंबंधीचं जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं राहील आणि लोकांना आरोग्यसेवा उत्तम प्रकारे दिल्या जातील. कारण आजपर्यंत माझं स्वतःचं उदाहरण घ्या, मला 25 वर्ष झालेले आहे. आजपर्यंत जेवढे सिव्हिल सर्जन आलेले या जिल्ह्यामध्ये, त्या सिव्हिल सर्जनांसोबत आमचं अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही या जिल्ह्याला कुपोषणाचा विषय असेल किंवा सिकलसेलचा विषय असेल किंवा कोविड, सगळ्यात मोठा विषय कोविड, ज्याचं नाव आज कोविडमध्ये नंदुरबार जिल्ह्याचं नाव अग्रणी आहे. जे आपण कोविडचा विषय होता की आपल्याकडे जे ऑक्सिजन प्लांट तयार केले गेले किंवा त्यांना ज्या पेशंटला सेवा दिल्या गेल्या त्या आपल्या याच्यावर दिल्या गेल्या की जे कोऑर्डिनेशन होतं सिव्हिल सर्जन आणि कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांचं, त्या कोऑर्डिनेशनमुळे आपण एवढा मोठा कोविडचा जो
दिनांक 17 फेब्रुवारी 2025 आज आम्ही या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी नंदुरबार श्रीमती मिताली शेट्टी यांना मॅग्मो संघटना तसेच नर्सिंग संघटना तसेच मध्यवर्ती संघटना या संघटनेच्या वतीने डॉक्टर वर्षा लहाडे यांची जिल्हाबाहेर बदली करण्यासाठी जे आमचं आंदोलन चालू आहे त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या 10 जानेवारीपासून विविध सामाजिक संघटना तसेच गेल्या 15 जानेवारीपासून मॅग्मो संघटना तसेच नर्सिंग संघटना या विविध रूपाने आंदोलन करीत आहे आणि त्या दिवसापासून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही विविध आमचे जे सर्व आमदार आहे चारी, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनीही शासनास पाठपुरावा केलेला आहे. तसंच पालकमंत्र्यांना भेटून आम्ही त्यांनाही निवेदन दिलेलं आहे, आरोग्यमंत्र्यांना भेटून त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. परंतु अजूनही कोणत्या प्रकारची कारवाई भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्यावर झालेली नाही आहे. त्याच्यामुळे महिना उलटूनही कारवाई न झाल्यामुळं आम्ही पुढचं पाऊल टाकण्याच्या आता या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन देऊन आमची जी आंदोलनाची रूपरेषा आहे ती दिलेली आहे. दिनांक 18 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या दरम्यान आम्ही सर्व ग्रामीण रुग्णालये, महिला रुग्णालये, ट्रॉमा सेंटर, सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी तसंच सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आम्ही काळ्या फिती लावून काम करणार आहोत. आणि 24 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीमध्ये आम्ही 2-2 RH आणि काही PSC मिळून धरणे आंदोलन आम्ही कलेक्टर ऑफिससमोर करणार आहोत. आणि त्यानंतरही कारवाई झाली नाही तर आम्ही पुढे 4 मार्च ते 9 मार्च आम्ही जे अत्यावश्यक सेवा आहे आणि मेडिको लिगल केस आहे ते सोडून आमची जी बाह्य रुग्णसेवा आहे ती बंद राहील आणि तरीही नाही झालं तर 10 मार्चपासून आम्ही सर्व अत्यावश्यक सेवासह सर्व आरोग्य सेवा आम्ही बंद करणार आहोत. आणि तरीही नाही झालं तर आम्ही सामूहिक राजीनामे या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी हे कलेक्टर मॅडमांना आम्ही सामूहिक राजीनामे हे आम्ही आमचे सादर करणार आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भ्रष्टाचारी वर्षा लहाडे यांची बदली होत नाही, त्यांच्यावरती शासन कारवाई करत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच चालू राहील. आम्ही आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आरोग्य सेवा देत आहोत आणि पुढेही देत राहणार आहोत. परंतु जर खराब प्रवृत्तीची एखादी अधिकारी आली तर ते सर्व म्हणजे वातावरण बिघडते, प्रशासन बिघडवते आणि जे काम करणारे लोक आहे त्यांना कामापासून प्रवृत्त करायला भाग पाडतात. आम्हाला आंदोलन करायची इच्छा नाही आहे, कारण आम्ही एका पवित्र सेवामध्ये कार्यरत आहोत. आरोग्य सेवा ही खूप पवित्र मानली जाते, परंतु एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आडमुठेपणामुळे आम्हाला नाईलाजास्तव आमच्या जे बांधव आहे, आमचे जे कलिग आहे त्यांच्यावर अतोनात त्रास होत असल्यामुळे आम्हाला हे आंदोलन उभं करावं लागलेलं आहे आणि हे आंदोलन असंच सुरू राहील. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही आणि दिवसेंदिवस आमचं आंदोलन हे तीव्र होत जाईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर डॉक्टर भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्याबाहेर बदली करावी एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, नवापूर.